तर बारा वर्षाची साधना ही दत्त संप्रदायामध्ये ग्रेट साधना मानली जाते, खूप उच्च लेवलला मानली जाते.
असं म्हणतात की जर आपण अ, दत्तांची सेवा केली तर आपण या कर्मबंधातून मुक्त होतो.
हो हो हो.
मग असं का असतं असं?
आणि तुमची साधना काय आहे, तुम्हाला साधना कशासाठी करायची आहे, तुमच्या साधनेचं पर्पज काय आहे, म्हणजे तुम्हाला साधना देवाजवळ जायची इच्छा का झाली, की त्यांनी सांगितलं होतं जो बारा वर्ष त्याची तपश्चर्या करीन, माझं आव्हान करीन, मला नमल, मला माझी सेवा करेल, त्याला मी प्रसन्न होणार. हे महाराजांचं हे आहे. आणि महाराज काही इतक्या पटकन गेले तर तुम्हाला रहस्य दिले आणि तुम्ही त्यांना नमन केलं तर ते तुम्हाला पावन झाले असं होत नाही.
ज्यावेळेस आपण अ, दत्तगुरूंची सेवा करतो तर बऱ्याच वेळेस असं म्हणतात की आपल्याला गुरु संकेत मिळत असतात, तर ते कसे ओळखले पाहिजेत?
हम्म. चार वेळा कॅन्सल होऊन त्यांची पाचव्यांदा त्रेचाळीसाव्या वर्षी ती I V एफची ट्रीटमेंट सक्सेस झाली. त्यांना ट्विन्स झाले, एक मुलगा आणि एक मुलगी.
हं.
याच्यासारखं मिरॅकल काय असू शकतं? तिला असं स्वप्न पडलं होतं की स्वामींनी तिचा हात धरला, ते म्हणले तू तुझ्या गावी निघून जा, हे तू हे जे चाललंय ना हे तुझ्या आईसाठी अनुकूल नाहीये. तर दहा फुटावर गाडी जाऊन थांबली आणि आता रात्र काही कळाना, आता इकडे तिकडे पाहिलं तर मोबाईलला नेटवर्क येईना, काहीच होईना. तर त्यांनी गाडीतून उतरण्याचा चान्स घेतला नाही. गुरुचरित्र त्यांच्याबरोबर होते, येणार होते. तर एक गाई हंबरली म्हणून त्यांनी मागे रिवर्स घेतलं. एवढ्या रात्री गाई हंबरली. ज्या वेळेस सकाळची ती लोकांनी जेव्हा उजेड पडला तेव्हा जे ते कुठं होते ते पाहिलं, मिरॅकल होतं सर.